नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला छानपैकी मी माझ्या मुलासाठी खास एक मस्तपैकी रेसिपी दाखवणार आहे, मोसंबीचा ज्यूस घरगुतीमध्ये. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी स्पेशल मी आज मोसंबीचा ज्यूस दाखवणार आहे, झटपट लवकर होणारा साधा सिंपल. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे मी चार मोसंबी घेतलेत, मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्याचे मस्त साल काढून आपल्याला मिक्सरच्या ज्यूसमध्ये काढून घ्यायचे. चला मस्तपैकी मी ज्यूसचं भांडं घेतलेलं आहे. आता इथे मस्तपैकी मी असे चांगले काप करून घेतले, स्वच्छ धुवून. आता मस्तपैकी असे बिया काढून घेतलेले आहेत. ह्याच्यात अर्धी वाटी आपली साखर आणि एक लिंबू घेतलेलं आहे मी. तर सर्वात पहिलं आता आपल्याला ह्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. साखर टाकून घेतल्यावर त्याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं आपल्याला, थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आपल्याला. लिंबू पिळून घेतलं की याच्यामध्ये आपल्याला जे काप करून घेतलेले ते टाकून घ्यायचे मस्तपैकी. त्याच्यामध्ये आपण टाकून घेतलं म्हणजे याच्यामध्ये आपल्याला बर्फाचे तुकडे टाकून घ्यायचे दोन तीन, की नंतर आपण परत त्याच्यामध्ये आपण बर्फ टाकून घेऊया. तर मिक्सरला बारीक करताना याच्यामध्ये दोन तीन बर्फाचे आपण बर्फ टाकून घेऊया.
हे मस्त तुकडे.
मी ज्यूसच्या भांड्याला मस्तपैकी मिक्सर लावून घेतलेला आहे. आता चालू करून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी आता आपला होऊन जाईल. तर मस्तपैकी आता आपला बसा मस्तपैकी ज्यूस झालेला आहे. आता आपल्याला मिक्सर बंद करून घ्यायचा आहे आणि मस्त छान आता आपल्याला ह्याचा ज्यूस चाळणीमध्ये चाळून घ्यायचा आणि मस्त ग्लासमध्ये सर्व करून घ्यायचा. खूप छान आहे ना शौर्य?
हा.
मस्त आहे ना? यम्मी यम्मी ना?
हा, तर मी आपण स्ट्रॉबेरी टाकणार.
स्ट्रॉबेरी नाही, हा मोसंबीचा ज्यूस, मोसंबीचा ज्यूस आहे.
नाही, आंबा. असं मी त्या ज्यूस टाकणार. तर आपण याच्यामध्ये वरती मँगो टाकणार.
हम्म, चला मग आता ओके. छान एक चाळून घेतली आणि टोप घेतलेला आहे मस्तपैकी.
ठीक आहे.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला चाळून घ्यायचं.
हा,
शौर्य थांब, शौर्य दोन
मी तुला आज थोडं चांगलं.
चमच्याने आपल्याला हा असं मस्त एक ढवळून घ्यायचा, जेणेकरून मस्तपैकी
थांब करतो ना. मला
अशा प्रकारे मस्तपैकी मोसंबीचा मग पूर्ण असा घर काढून घेतला आणि छान असं मस्त दाबून दाबून त्याचा मस्त ज्यूस काढून घेतलेला आहे. खूप छान, खूप फ्रेश, खूप मस्त झालेला आहे, खूप छान. चला मग माझ्या मुलाला स्पेशली मस्तपैकी मोसंबी ज्यूस मी बनवला आहे माझ्या मुलासाठी खास. चला मग आता आपण मस्तपैकी काचामध्ये सर्व करून घेऊ. ग्लास घेतलेला आहे, ग्लासमध्ये मस्तपैकी मी बर्फाचे दोन तुकडे टाकून घेतले आणि छान असा आता एक मस्त ग्लास भरून घेते फ्रेश मस्तपैकी. छान असा मस्तपैकी बर्फाचे मस्तपैकी क्यूबवरती आलेले. त्याच्यामध्ये मी आणखीन तीन टाकून घेते, कारण की जास्त थंडगार मी मुलाला देत नाही आहे. त्या बघा मस्तपैकी छान असा मोसंबीचा ज्यूस मस्तपैकी झालेला आहे, खूप मस्त. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते.
हम्म.
Thank you.